नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. नाचता येईना अंगण वाकडं आणि त्याच्यासारख्या कितीतरी म्हणी आपल्याकडे आहेत, हिंदीमध्ये आहेत. नाजना नाचना आये अंगण तेडा. उपराष्ट्रपती पदाची निवडणूक झाली, त्याच्यावर आता इतकं सगळं चर्चा चर्विण चालू आहे की ह्या इंडिया आघाडीतलेच मतं कसे फुटले किंवा ज्यांनी तटस्थ राहायचं ठरवलं त्यांनी का तटस्थ राहिले, त्यांना तुम्ही तुमच्याकडं का नाही ओढू शकले. हे सगळं समोर आलेलं असताना कुठल्याही पद्धतीचं आत्मचिंतन न करता केरळ काँग्रेसनी एक एक्सवरती पोस्ट केलेली आहे. त्याच्यामध्ये मोदींचा फोटो दाखवलाय पडद्यातून बाहेर येत असताना, <clears throat> fill in the blanks वरती लिहिलं, खाली लिहिलंय मैं मोदी वोट रिकामी जागा हूं, मैं मोदी नरेंद्र मोदी वोट चोर हूं असं त्यांना म्हणायचं. आणि ह्याच्यामध्ये तर बिनधास्तपणे वोट चोरी कशी झाली आणि काय झाली अशा पद्धतीचे अतिशय बाष्कळ, अतिशय बेजबाबदार, अतिशय पांचट असे आरोप काँग्रेसकडून केल्या गेलेले आहेत. मी तुम्हाला परत सांगतो की जो नालायक विद्यार्थी असतो, ज्यानं परीक्षेतही काय लिहिलेलं नसतं, त्यानं तयारी पण काय केलेली नसते, त्याची आधीपासून ही तयारी असते की कोणाच्या नावानं बोंबा मारायची, परीक्षाच कशी चूक वेळेला घेतली, मला जाणीवपूर्वक अवघड प्रश्नपत्रिका कशी आली, किंवा मी जेव्हा ते माझं जे वर्ष आहे त्याच वर्षी कसं काय मुद्दाम अवघड पेपर काढले होते, सिलेबसच्या बाहेर, सगळी तयारी त्याची आधीच झालेली असते. प्रत्यक्ष परीक्षा देताना सुद्धा तो धड सगळे प्रश्न सोडवत नाही किंवा तेवढा पूर्ण वेळ त्याच्यामध्ये बसत नाही. म्हणजे हे जे काही सगळी मानसिकता असते ना एखाद्या नालायक बेजबाबदार विद्यार्थ्याची, त्याच आणि तशाच पद्धतीनं विरोधक आता वागतायत. म्हणून आम्ही मुद्दाम हा त्याच्यावरती एक दुसरा व्हिडिओ आता करतो आहोत की तुमच्या समोर सगळी परिस्थिती होती, तुमचे किती खासदार आहेत. जयराम रमेश यांनी सकाळीच एक्सवरती पोस्ट करून सांगितलं होतं तीनशे पंधराचा आकडा, तुम्हीच सांगितलेला आकडा आहे तीनशे पंधराचा, आणि मग जेव्हा तुम्हाला तीनशे मिळतात मग पंधरा गेले कुठे तुमचे सांगा ना तुम्ही. किंवा जी मतं बाद झालेली आहेत ती कोणाची मतं आहेत, त्याचा फटका तर तुम्हाला बसला ना. सत्ताधारी जेव्हा दोन दिवसाची कार्यशाळा घेतात, मोदी स्वतः पंतप्रधान असून तिथं मागच्या रांगेमध्ये बसून राहतात. प्रत्येक गोष्ट न गोष्ट सत्ताधाऱ्यांनी गांभीर्यानं कशी घेतलेली त्याचा पुरावा समोर दिसत असताना हे जे तथाकथित विरोधक, बरं मी परत तुम्हाला मी सांगतो, एक मुद्दा आम्ही वारंवार आधीपासून सांगतो आहोत की एका पक्षाच्या विरोधात नकारात्मक पातळीवरती निगेटिव्ह सगळा अप्रोच ठेवून फक्त नकारात्मक दृष्टिकोनातून जेव्हा दुसरी आघाडी बनते तेव्हा ती टिकत नाही.
संयुक्त विधायक दल, त्याच्यानंतर जनता पक्ष, त्याच्यानंतर जनता दल, त्याच्यानंतर तिसरी आघाडी, हे वारंवार उदाहरणं मी स्वतः वेगवेगळ्या व्हिडिओत यापूर्वी दिलेली आहे, जी काँग्रेसच्या विरोधामध्ये होती. काँग्रेसच्या विरोधामध्ये अशा पद्धतीनं जेव्हा जेव्हा आघाड्या केल्या गेलेल्या होत्या त्या सगळ्या फसलेल्या आहेत. ती कधीही न ती सरकार टिकली, न ती पक्ष म्हणून तर टिकलं, न ती चळवळ टिकली, न काहीच टिकलेलं नाहीये. एकोणनव्वद नव्वदच्या नंतर रथयात्रा अडवाणींनी काढली आणि सगळ्यांनी आता काँग्रेसच्या विरोधाच्या ऐवजी भाजपच्या विरोधात सुरू केलं. त्या काळामध्ये त्याचा फायदा काँग्रेसला होत होता आणि आताच्या काळामध्ये त्याचा फायदा उलटा भाजपला होतोय. भाजपच्या विरोधामध्ये म्हणून तुम्ही जी आघाडी उघडता त्याच्यामध्ये काहीच एकसंधता नाहीये. आताचा आम्हाला व्हिडिओ आवर्जून करायचा आहे तो बिहारसाठी म्हणून. बिहारची निवडणूक तोंडावरती आहे. बिहारची निवडणूक तोंडावर असताना बाकी सगळं सोडा, सत्ताधारी जी आघाडी आहे त्या ठिकाणी नितीश कुमार आणि भारतीय जनता पक्ष प्रामुख्यानं, बाकीचे पक्ष नंतर येतात छोटे मोठे, त्यांच्यातही जे काही सगळे मतभेद आहेत ते दाबून ठेवणे किंवा चिराग पासवाननी ज्या स्वरूपामध्ये विरोध करायला सुरुवात केलेली ते सगळ्याच्या बाबतीमध्ये अतिशय संयमित असा दृष्टिकोन सत्ताधारी आघाडीने ठेवलेला आहे. कुठलंही जास्तीचं वाक्य कुणीही भाजप किंवा नितीश कुमारांच्या गटातून बोललेलं नाहीये. आणि ह्याच्या नेमकं उलट आता तुम्ही हे उपराष्ट्रपती पदाची निवडणूक आणि त्या पार्श्वभूमीवरती बिहारची निवडणूक तुम्ही तपासून पहा, हे कसे गाफील होते, त्याचे परिणाम कसे झाले आणि ह्यांच्याकडून पंधरा मतं कसे गेले आणि त्यांना अपेक्षा असल्यापेक्षा जास्त मताने ते कसे निवडून आले. हीच आणि अशीच परिस्थिती बिहारमध्ये पण होऊ घातलेली आहे. राहुल गांधींनी ततत वोट यात्रा काढली, त्याच्यानंतर एस आय वरती बोंब केला, बोंब केली, सर्वोच्च न्यायालयात गेले, सगळं करून झालं, सगळं फुस. कुठलाही मुद्दा न न्यायालयात टिकला न सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये टिकला. तुम्हाला तुमच्याच आघाडीतले पक्ष सांभाळता नाही आले. आता त्या ठिकाणी इंडिया आघाडीचाच घटक असलेला आम आदमी पक्ष वेगळा लढतो आहे. इंडिया आघाडीचा घटक असलेला म्हणण्याच्या पेक्षा तुमच्या बरोबर असलेला आम आदमी पक्ष आणि नंतरचा त्याच्यानंतर जो वेगळा लढतो आहे तो म्हणजे आता मायावतींनी जाहीर केलेला आहे की त्यांचा पक्ष निवडणूक लढणार आहे. असदुद्दीन ओवैसींचा पक्ष निवडणूक लढणार आहे, प्रशांत किशोर निवडणूक लढत आहेत. म्हणजे हे चार असे आहेत की जे तुमच्याशी संबंधित होते. प्रशांत किशोरचं एक वेळ बाजूला, कशासाठी मी म्हणतोय की कारण की हे सगळे हे विरोधाचं जे राजकारण आहे सगळं ते करण्यासाठी प्रशांत किशोर यांचा वापर करून घेत होते निवडणुकीच्या संदर्भात धोरणं आखणं आखणी करत असताना. एवढं सगळं झाल्याच्या नंतर आजही यांना त्याचं भान नाहीये. सत्ताधारी आघाडी एक, काँग्रेस आणि राष्ट्रीय जनता दलाची आघाडी दुसरी आणि बाकीचे हे सगळे पक्ष म्हणजे जवळजवळ, आणि ते सगळे लढवणार आहेत. म्हणजे एकेका जागेवरती किमान पक्ष आणि आघाड्यांचे सात सात उमेदवार असतील. सत्ताधारी आघाडी एक, काँग्रेस प्रणित आणि किंवा राजदची आघाडी दुसरी दोन, मायावती नंबर तीन, आम आदमी पक्ष नंबर चार, ओवेसी नंबर पाच, प्रशांत किशोर नंबर सहा.
सहा किमान असे सगळे पक्ष किंवा आघाड्या आहेत की ज्या संपूर्ण दोनशे त्रेचाळीस जागा लढवणार आहेत. म्हणजे आता म्हणले तरी प्रत्यक्ष निवडणूक निकाल, निवडणुकीच्या अर्ध भरायची वेळ येईल तेव्हा काय परिस्थिती होती माहिती नाही. आणि याच्याशिवाय स्थानिक पातळीवरती छोटे मोठे काहीतरी ज्यांना हौस आहे ते वेगळेच. या सगळ्याचा फायदा जो पक्ष सत्ताधारी आहे, जो पक्ष बलवान आहे, ज्या पक्षाचं नेटवर्क आहे त्याला होत असतो. अगदी छोट्या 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 संख्येनं जरी अशी मतं इकडे तिकडे विखुरल्या गेली तरी ज्याच्या कोणाकडे त्याच्या त्याच्या हक्काचे मतं आहेत तो निवडून येतो ना. हे लक्षात न घेता अतिशय बेजबाबदारपणे, किंवा तुम्हाला मी अजून एक सांगतो, हे जोपर्यंत इंडिया आघाडी इंडिया आघाडी चालू आहे ना, त्या इंडिया आघाडीच्या बैठका किती झाल्या तुम्ही तपासून पहा. बी सुदर्शन रेड्डी हा उमेदवार निवडताना किती बैठका झाल्या, बिहारची निवडणूक लढवायची किती बैठका झाल्या. मुळात सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे जसं युपीएचं नेतृत्व सोनिया गांधी करत होत्या आणि त्याप्रमाणे सगळ्यांना सांभाळून घेत होत्या. दोन हजार चौदाच्या नंतर सो कॉल्ड तथाकथित जी काही आघाडी आहे, युपीए टू म्हणा, थ्री म्हणा, फोर म्हणा, नंतर इंडिया आघाडी म्हणा, महागठबंधन म्हणा, काय नाव आहे त्यांचं त्यांनाच माहिती, एक नाव पण ते ठरलेलं नाही त्यांचं. दोन हजार चौदा पासून आज दोन हजार पंचवीस पर्यंत गेल्या अकरा वर्षामध्ये विरोधकांची जी काही आघाडी, तिचं नाव तुम्ही मला सांगा काय, एक तरी नाव राहिलेलं आहे का? दुसरी गोष्ट म्हणजे ह्याच्यामध्ये कोण आहे आणि बाहेर कोण आहे आज तागायत कळायला मार्ग नाही. आम आदमी पक्ष, ममता बॅनर्जींचा पक्ष तृणमूल काँग्रेस, त्याच्यानंतर केरळमध्ये डावे पक्ष आहेत, तमिळनाडूमध्ये डी एम के सारखा पक्ष आहे, त्या पक्षातल्या किती जणांनी काय मतदान केलं आता ह्याच्यात कोणालाच माहीत नाही. आणखी सी पी राधाकृष्णन हे तमिळनाडू होते, तमिळियन आहेत. म्हणजे नेमकी कोणाची जास्तीचे मतं गेले पंधराचे, जे सगळ्या काही धम घमासान त्यांचा त्यांच्यामध्ये आपसातच चालू आहे. म्हणजे विरोधकांची परिस्थिती अशी आहे. हे आम्ही जेव्हा आधी व्हिडिओ केले तेव्हा सगळे आमच्यावर टीका करून तुम्हाला नकारात दिसतो, आता प्रत्यक्ष निकाल समोर आला, परवाची गोष्ट आहे. तशीच त्या तशी परिस्थिती बिहार विधानसभेची होऊन बसलेली आहे. राहुल गांधींनी तथाकथित वोट यात्रा काढली, पण मी तुम्हाला लिहून देतो, म्हणजे माझा काही फार वेगळा त्याच्यावरचा अभ्यास नाहीये, फक्त मी तुम्हाला तर्काने सांगतो. दोनशे त्रेचाळीस मतदारसंघामध्ये एक प्राथमिक म्हणून दोनशे त्रेचाळीस जणांची तरी किमान यादी असावी, किंवा त्याला अजून एक पर्याय म्हणून दुसरे दोन दोन म्हणजे सगळ्यांनी म्हणून इतकी पण झालेली नसणार तुम्हाला मी सांगतो विरोधकांच्या आघाडी. आणि ह्याच्या उलट मी तुम्हाला सांगतो, भाजपची जी आघाडी आहे नितीश कुमार यांची, यांच्याकडे आत्ताच नाही, यापूर्वीच जेव्हा तिथे एस आय आर सुरू झालं, सगळ्या निवडणूक आता होऊ घातलेली निवडणूक आयोगानं आता काही दिवसामध्ये त्याची घोषणा पण होईल, त्यांच्याकडे आत्ताच दोन हजार दोनशे त्रेचाळीस जागा, त्याच्यातले उमेदवार, त्याला पर्याय दुसरे उमेदवार कोणाशी करायचे, ॲडजस्टमेंट किती करायचे, सगळं धोरण तयार असणार आहे तुम्हाला मी सांगतो. आणि त्याचा एक पुरावा म्हणून मी तुम्हाला परत आत्ता उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीची आठवण करून देतो. दोन दिवसाची कार्यशाळा मोदी मागच्या वाकावर बसून राहतात.
कुठलीच निवडणूक भारतीय जनता पक्ष सहज घेत नाही. त्यांना निवडून येवो किंवा पराभव हो नंतरचा मुद्दा आहे. सातत्यानं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काँग्रेस विरोधाची जी एक लाईन त्यांनी लावून धरलेली आहे पार अगदी जनता पक्षाच्या काळापासून, बाकीचे सगळे बदलले, बाकी सगळे उलटे पालटे झाले. किंवा परत जुनं पण मी सांगतो, संयुक्त विधायक दलाचं राम मनोहर लोहिया, समाजवाद्यांच्या तथाकथित विद्यापीठाचे कुलगुरू, त्यांनी जी काँग्रेस विरोधातली लाईन लावून धरली होती एकोणीसशे सदुसष्ट पासून, संयुक्त विधायक दलापासून, किंवा मी त्याच्या आधी म्हणेन एकोणीसशे अठ्ठेचाळीसला महात्मा गांधींची हत्या झाल्याच्या नंतर काँग्रेसमधून बाहेर पडून समाजवादी सगळा गट होता, त्यांनी समाजवादी पक्ष स्थापन केले आणि तेव्हा त्यांनी जवाहरलाल नेहरूवरती पहिल्यांदा टीकेची तोफ डागली होती, जवाहर कसा सत्ताकांक्षी आहे. ती त्यांची लाईन कोणी उचलून धरली तर भाजपनी, म्हणजे तेव्हाच्या जनसंघाने उचलून धरली. पूर्णपणे स्पष्टपणे काँग्रेस विरोधाची एक लाईन तेव्हापासून जी लावून धरलेली आहे ते आजपर्यंत इतक्या दीर्घकाळापर्यंत त्यांचं एकच धोरण राहिलेलं. ह्याच्या नेमकं उलट ते सगळे तेव्हाचे डावे कम्युनिस्ट म्हणजे समाजवादी, साम्यवादी, पुरोगामी म्हणून घेणारे सगळे पक्ष उलटे पालटे उलटे पालटे होत राहिलेले. कधी काँग्रेस विरोध, आता भाजप विरोध, प्रादेशिक पक्ष बरोबर आहेत का प्रादेशिक पक्ष वेगळे आहेत, राष्ट्रीय पातळीवरती तर पुरोगाम्यांचा म्हणून कुठलाच पक्ष आता शिल्लक नाही, जे काही काँग्रेसलाच पुरोगामी म्हणावं लागेल अशी परिस्थिती. उपराष्ट्रपती निवडणुकांनी जी चुणूक दाखवून दिलेली त्याच्यातून बिहारची निवडणूक कुठल्या दिशेनं जाणार आहे ह्याचे त्याच्यातून पुरावे मिळत आहेत. अजून एक मी तुम्हाला शेवटचा मुद्दा आवर्जून सांगतो. आमचं फार साधं म्हणणं आहे, एखाद्या पक्षाचे जे हक्काचे मतदार असतात ते बदलत नाहीत. आजही आपण असं समजा ज्यांचा विश्वास आहे काँग्रेसवरती, राहुल गांधींच्या नेतृत्वावरती, आम्ही किती टीका करू, त्यांचा असेल ना तर ते मतदान करतील, मुद्दा त्यांचा नाहीये. तसेच हक्काचे भाजपचे मतदार आहेत ते त्यांना मतदान करतील, त्यांचाही मुद्दा नाहीये. नेहमी मुद्दा असतो जी फ्लोटिंग पॉप्युलेशन वोटर असतात, हे जे तरंगते मतदार असतात काठावरचे, त्यांना कुठं खेचायचं. आणि जो सत्ताधारी म्हणण्याच्या पेक्षा जो करू शकतो असा विश्वास आहे, जो ठामपणे समोर येतो, जे सध्याचं मोदींच्या नेतृत्वाबाबतीतलं चित्र आहे, भाजप आघाडीच्या बाबतीतलं चित्र आहे, किंवा मी महाराष्ट्रातलं उदाहरण सांगतो म्हणजे तुम्हाला बिहार समजू शकेल, की जो गुंतवणूक आणि बाकीच्या सगळ्या गोष्टीसाठी अनुकूल असा चेहरा वाटतो आहे तो भाजपचा आहे ही गोष्ट वेगळी. जसं देवेंद्र फडणवीस चेहरा आहे त्या पद्धतीने नितीश कुमारांच्या बाबतीमध्ये बाकीचे कोणी तक्रार किती करू आणि आता त्यांची तब्येतीचे काही प्रश्न सांगू, पण प्रशासन आणि त्याच्या बाबतीमधली एक विशिष्ट दिशा त्यांनी लावून धरलेली असं मानणारे जे वर्ग आहेत त्या वर्गाला भाजपचा म्हणजे मोदीचा सगळा करिश्मा जोडला तर तो असा काठावरचा जो मतदार आहे त्याला आपल्याकडे खेचू शकतो. आपल्याकडे अडचण अशी आहे की तथाकथित पुरोगामी त्यांच्या सोयीप्रमाणे फक्त जो पुरोगामी मतदार आहे त्याच्याकडे जायचं, त्याची मतं घ्यायची, त्याच्यावरून बोंब करायची.
त्याच्यातून निष्पन्न काही होत नाही. तसं उलटं पण करता येते इकडे, हे पण ह्यांच्या सोयीचे जे, कारण की प्रत्यक्ष ती रथयात्रा तर बिहारमधूनच सुरू झालेली होती. म्हणजे बिहारमध्ये त्यांना सॉरी त्याच्या बिहारमध्ये त्या रथयात्रेचा शेवट त्यांनी त्याला अडवून दाखवली होती. रामाचा रथ कोणी अडवला तर मी अडवला असं अभिमानाने लालू प्रसाद यादव एक काळ म्हणले होते. तुम्हाला जर आपण रथयात्रा कशी अडवली ह्याचा अभिमान असेल तर तुमच्याही सत्तेचा रथ त्यांनी कसा अडवला हे पण तुम्हाला आता बघावं लागेल, जो अडवून ठेवलेलाच आहे. बघूयात, बिहारची निवडणूक आता रंग घेणार आहे, कारण की आता हे उपराष्ट्रपती पदाचा तर विषय संपला. लवकरच त्याच्या तारखाही जाहीर होतील आणि बाकी सगळं चित्र हळूहळू स्पष्ट होईल. इथंच थांबूयात. धन्यवाद.